अध्यक्ष महोदय दोनशे त्र्याण्णव च्या वय मी बोलण्यासाठी उभा आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री दादा अजितदादा साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास काम सुरू आहेत महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई त्याचबरोबर पुणे नागपूर नाशिक छत्रपती संभाजीनगर यासारख्या शहरांचाही विकास खूप मोठ्या जोमानं सुरू आहे नागपुरामध्ये पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं तयार होत आहे त्याबरोबर कोस्टल रोड असेल किंवा अटल सेतू या माध्यमातून मुंबईला जोडण्यासाठी आणि मुंबईच्या प्रवासासाठी सुखकर्ता कसा येईल असा सगळा सरकारचा प्रयत्न या महायुती सरकारचा प्रयत्न खर तर, तर मुंबईमध्ये मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग त्याचा आता वाढ करून गोंदिया आणि गडचिरोलीला जोडलं जाणार आहे अशी नवीन प्रस्ताव आहे आणि खर तर गडचिरोली जिल्ह्याची ओळख बदलते आहे आज त्या जिल्ह्याची ओळख किंवा शहराची ओळख स्टील सिटी म्हणून व्हायला लागली आहे हा सगळा बदल खूप कमी कालावधीमध्ये झालाय समृद्धी जसा मुंबईकडे येतोय पण तिथून पुढं मुंबईमध्ये प्रवेश करताना ट्रॉपिकच्या याच्यामध्ये प्रवासाला विलंब होतो या निमित्तानं आमची मागणी आहे सरकारकडे का तिथून पुढचाही प्रवास सुखकर कसा होईल मुंबईला समृद्धीनं आलं किंवा नाशिकच्या हायवेनं ना आलं तर तिथून पुढं सगळी वाहतूक एकत्र येते आणि तिथून पुढे ठाण्यामध्ये किंवा तिथून पुढे येण्यासाठी खूप अडचणीचं होतं कधी कधी त्याच काळात दोन दोन तीन तीन चार चार तास लागत आहेत तर ती वाहतूक सुरळीत झाली पाहिजे हे या निमित्तानं आमची मागणी आहे दुसरं मुंबई वरून शहापूर शहापूरवरून मेट आणि मेट पासून घाटगर घाटगरून अकोले शिर शी, संगमनेर शिर्डी असा एक मधला मार्ग माग शहापूर गेवराई राष्ट्रीय महामार्ग करायचा ठरला होता त्याच्या घोषणाही झाली होती परंतु त्याच्यावर नंबर पडला नाही तर माझी ह्या निमित्तानं मागणी आहे की आपण शहापूर मेठ घाटघर हा चोंडे अकोले शिर्डी महामार्ग व्हावा त्याचबरोबर आता शक्तीपीठांचा जो महामार्ग होणार आहे तसाच त्र्यंबकेश्वर अमृतेश्वर शिवनेरी आणि भीमाशंकर ह्या देवस्थानला जोडणाराही महामार्ग व्हावा ही या निमित्तानं माझी मागणी आहे का जेणेकरून धार्मिक पर्यटन पण वाढेल तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी सोयीचं होईल तीर्थपर्यटन वाढेल आणि बाकी शिर्डी किंवा ह्या सगळ्या भागाला जोडणारे महामार्ग तयार होतील मुंबई शहरामध्ये महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या घराचा प्रश्न आहे त्याचबरोबर गिरणी कामगार आणि मुंबईच्या डब्यावाल्यांच्या घराचा प्रश्न आहे डब्यावाल्यांच्या घराचा प्रश्न मार्गी लागताना दिसतोय परंतु ज्या वेळेला तो प्रकल्प उभा राहील तर मुंबईच्या डबेवाल्यांचं तसं उत्पन्नाचा स्रोत कमी आहे आणि मग त्यांना ती घरं पडली पाहिजे परवडली पाहिजे ह्या हेतून त्यांच्या घरकुलांची किंवा घरांची बांधणी झाली पाहिजे आणि त्या डब्यावाल्यांचा किंवा कामगारांचा किंवा गिरणी कामगारांचा प्रश्न कसा मिटेल हे सरकारनं पाहिलं पाहिजे त्याचबरोबर बाकी जे सरकारनं ऐतिहासिक दृष्ट्या महत्वाची भूमिका बजावली की रघुजी भोसले राजे यांची तलवार लंडनहून आणली आहे आपण इतिहासाचा वारसा जपत असताना ऐतिहासिक जी स्थळं आहेत मग आमच्या तालुक्यामध्ये किंवा सगळीकडे जे काही शिवरायांचा पदस्पर्श झालाय असा विश्रामगड माझ्या अकोले तालुक्यात आहे परंतु तिकडे जाण्यासाठी रस्त्याच्या अडचणी आहेत किंवा त्या गडांचं सगळ्याच गडांचं सुशोभीकरण झालं पाहिजे हरिश्चंद्रगडावरती जर गेलं तर तिथं एक महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये एवढं मोठं शिवलिंग नाही एवढं मोठं शिवलिंग आहे हरिश्चंद्रगडावरती गडावरती परंतु तिथं त्या गुहेमधले तीन खांब पडले गेलेत पुरातत्व विभाग मात्र या कामाला करण्यासाठी परवानगी देत नाही पर्यटन मंत्र्यांना या निमित्तानं माझी विनंती आहे हे जे ऐतिहासिक स्थळं आहेत किंवा पुरातत्व विभागाकडे जी स्थळं आहेत यांचा विकास पण झाला पाहिजे आणि मला वाटतय या निमित्तानं जसं शहरातील मोठी मोठी शहरं यांचा विकास होतोय तसं ग्रामीण भागाकडेही सरकारचं लक्ष आहेच पण त्या भागामध्ये समजा आमच्याकडं नाशिकचा विकास होत असताना शिर्डीचा पण विकास झाला पाहिजे तिथं पायाभूत सुविधा झाल्या पाहिजे इकडं मुंबईवरून समृद्धी औरंगाबाद आ... संभाजी जात आहे तर त्यावेळेला जाता जाता संगमनेराचासुद्धा तिथं विकास झाला पाहिजे अहिल्यानगर जिल्ह्याचा पण विकास झाला पाहिजे अशा सगळ्या मागण्या करून मी ह्या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अध्यक्षांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाइल, झाइस प्राइम ब्रॉन्जर यश बॉश एंड लॉन्ग जॉनसन एंड जॉनसन अल्कॉन आदि कंपनिया फ्रेम सन ग्लासेस लेन्सेस व कॉन्टैक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसे टाइटन कंपनी लेन्सेस से एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोलियात प्रथम ऑटो मशीन रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला एप्पल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काजबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आधी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव एक चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी आय हॉस्पिटल नाशिक यांच्या गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव